मित्रांनो, एक जिताड्यांनी बघा किती जणांना थकवलं, पकडला शेवटी. बघा साईज किती वाटते अंदाज?
तीन तीन किलो आहे.
तीन किलो. जागे वजन करू दे.
यो इथं आपण जाल का मारला?
कारण की खालती मच्छी जावा नाही वाटी, इकडे वरतीच येईल ना मच्छी म्हणून.
म्हणजे वरची मच्छी परत पाठी नको जावाला.
आता मजा बघा साकल्यांची, कसलं उरतान बघा. ते बघ पुरं गेलं पुरं गेलं, कडक सकला बघा मित्रांनो कसला मोठा आहे. आणि जिताडा कडक साईज बघा मित्रांनो. पुढे धर असा जवळ जवळ धर. सकल्याची साईज बघा किती असेल वाटते तुला? दीड किलो जाईल ना? साईज बघा कसले, हातांना थांब नाही आवरा तो तडफडतय. ही सकल्याची जात आहे, ही यो वेगळा सकलाय बघा कसली आहे. जा ने जा ने जा जा. साईज बघा रमात बिग साईज. नमस्कार मित्रांनो, मी Prashant madhavi आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा pm fishing या चॅनलवर. तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे तुम्हाला बघत असाल आगर, बेलपाड्या गावातील सर्वात मोठा मच्छीचा आगर. का इतका दिवस मी सर्वात मोठा मच्छीचा आगर बोलत होतो, आता थोड्याच वेळाने तुम्हाला दाखवणार आहे, कारण का आपलं सगळं मित्रमंडळी उतरण्याच्या तयारीत आहेत. आगरामध्ये मच्छी पकडायला आजपासून सुरुवात होणार आहे. आजची एकोणीस तारीख आहे. जो कोणी व्हिडिओ बघून येत असेल तर नक्की भेट द्या, तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की घेणार. तर चला बघूया आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला किती प्रकारची मच्छी भेटते आणि काय मच्छी भेटते. मित्रांनो, जर काही तुम्हाला व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामचा I D स्क्रीनवर येत असेल, इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकली व्हिडिओच्या, ते जा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओच्या अपडेट तुम्हाला सर्वात अगोदर येतील. आणि चला आता डायरेक्ट जाऊ व्हिडिओच्या पुढे. दाखवा वैभव वरती पहिला पाग आणि पहिला जितारा वैभव पाटील. चल, पहिले दिवशीचा पहिला जिताडा. आणि कुठे इथं बघ,
असू दे मग.
आग्राचा छोटा मालक पहिलाच बारामुंडी दोन भेटल्यान. चला आता इथना असते असते पुढं बघत बघत.
वैभवचा दुसरा पाग दाखव वैभव एकदा आरवा.
आई नाखो आला तर यांचा
बघा एकदम छोटा पण येत आणि
बघ ए कामांचा धुंदरा का जाताव? ए थांब किशे मागे जातील.
दाखव दाखव बघा कशी साईज आहे. चल आलाय बघा आतापर्यंतची मोठी साईज.
जसं आपण पुढे जाऊ ना तुझी साईज वाढती होईल.
आता कमी पाणी आहे म्हणून थोडी बारकी साईज. जरा पाण्यात धुत का तर अशीच चल ग्लव्सची. हम्म बिग साईज किती असेल अंदाज मित्रांनो? बघा कसलाय. इथपर्यंतच आपण सध्या पकडलाय. साईज बघा रमात बिग साईज. हा बघा आपला अजून एक मित्र मच्छी कलेक्ट करा. मित्रांनो अजून एक आता इथं हा जाल मारलाय बघा. वर्षी आपण मच्छी पकडत आहोत तिकडनं आणि इथं आता जाल मारला. वैभव एक मिनिट इकडे.
यो इथं आपण जाल का मारला?
कारण की खालती मच्छी जावण्यासाठी इकडे वरतीच येईल ना मच्छी म्हणून.
म्हणजे वरची मच्छी परत पाठी नको जावाला.
हा आता बघ दिसायला लागली.
सकलं बघा मित्रांनो, आता मजा बघा सकल्यांची, कसलं उरतान बघा. ते बघ पुरं गेलं पुरं गेलं. दोन पीस पडलं चांगलं. हे पाटली नाही सुटली, पाटली नाही. हे त्यांचे असू द्या सांग वरती वरती धर वरती धर वरती धर. कडक सकला बघा मित्रांनो कसला मोठा आहे. आणि जिताडा कडक साईज बघा मित्रांनो. पुढे धर असा जवळ जवळ धर. सकल्याची साईज बघा किती असेल वाटतं तुला, दीड किलो जाईल ना? साईज बघा कसले, हातांना थांब नाही एवढा तो तडफडतय. ही सकल्याची जात आहे, ही यो वेगळा सकलाय बघा कसली आहे. जाणे जाणे जा मित्रांनो, एक जिताड्यांनी बघा किती जणांना थकवलं. तो बघा ते बघा पकडला शेवटी. साईज आहे साईज आहे साईज आहे. लिप ग्रीप लाव, लिप ग्रिप लाव ना हातान धर. हा धर लिप ग्रिप मध्ये धर. हा नारवा धर प्रॉपर. हे बाजूला असत. साईज बघा मित्रांनो जिताड्याची किती वाटते अंदाज? तीन किलो. जागे वजन करू दे. जवळचे जवळ पाक टाकलाय बघून. आणि एवढूशे बघा मित्रांनो भरपूर मच्छी आहे. आता बघा फक्त, हे बघा वैभवचे पागान पडलाय कडकडीत पीस. थांब जरा बाजूला बाजूला. युबा पायांची ढेंगांची गेला. युबे युबा यो बाहेर बा उलटा गुतलाय, उलटा गुतलाय गेला. हे तो की निघला सत्या. यो यो बघ यो जितारा तांब मोठी आहे, आहे आहे तांब बारकी आहे.
भरलाय भरलाय बघ पाच.
पाग बघ वैभव पाटील, एके पागानच काम, पाच सहा गिराका एकेच पागान.
अरे चिप्प अर्धाच मारला.
जिताडी बघा पाग भरके.
हे बघ एक पागन आवरे आली ना.
मासा पण आहे आणि एक तांब पण आहे तो बघ मित्रांनो. हे का बघा मासा बघा आणि माशांची साईज दाखवतो बघा तुम्हाला. थांबा विद्या, थांब, वरती जर वरती जर. मित्रांनो ही बघा माशाची साईज, प्युअर खारे पाण्याची मच्छी. दाखव वरती करा असो. हे बघा इतकं भेटलं ना आता, इतके बघा आणि सगळं आपला मित्र चापतान ते बघा, ग्लव्स घातलं आणि फटाफट चापतान. इथं चिखलामध्ये मासा बसलं पावटीला, तेच आता पकडतान बघा कसं. मगातपासून मग इतकं मासं भेटलं नाही, आता भरपूर भेटतात.
सुरुवात बघा.
अष्टा दाखव
मासा बघ का?
कडकडीत, बस ओके. दाखव मित्रांनो जिताडी बघा, ही एके पागण पडलेली वैभवला जिताडी, मी आता घेऊन चाललो. जा दाखव बाबा. घे घे. वैभवनी पाग मारला मित्रांनो. आणि आता बघू काय. यो बघ यो बघ यो बघ यो बघ, बाहेरशी आहे. नाही गेला, गुतला नव्हता, टोकलेला तो, तो वेगळा आहे. दोन आहेत, तीन आहेत, बारक आहेत, एक मस्त आहे. कडकडीत पीस तरताच धरला वरती. नाही पारला, नाही नाही पारला, पारला सप्पू पाटीलचा पाग.
हे तर बारीक आहे, रास मोठी वाक्य आता पुऱ्या.
तीन होईल. कडक पीस. आणि या आपले युट्यूबर मित्र,
<laughs>
सगळे मित्र आले ना आपलं. यो बघ वैभव जित्तारा बघा मित्र, हे बघा जित्ता खाली. आणखी असतीस असतीस वैभव, हो पटकन घे पटकन घे बघ मित्रांनो. हे बघा जितारी बघा, तुम्हाला लाईव्ह जवळची जितारी दाखवते बघा. जायला पालाला हे बघा मोठा आहे हो, उभं रॉकेट. आया बसलं ना दोन चार अजून. हे झिटका अंकित तो हायला इंग्लिश माशा सारखं जिताडी धरता नाहीये. तो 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 बघ, बघ. पुरे जा, पुरे जा, तोंडा कर बारकाय. यो, यो, यो. मित्रांनो जिताडी कसली बघा, एवढीशी जागेन आताशे. बघू इथं दाखव, इथं दाखव, इथं दाखव. पीस वरती कर, वरती कर जरा.
साईज बघा.
कडक बिग साईज दे इथं दे, मला लावतो थांब. आताशी चरबा कोणच्या नाही असो चरबा बघा कसला कडक. आताशीच पकडला वरचे वरती, कसली साईज आहे कडक. पाग ठेवला आणि आताशीच कसला आहे बघा कचक्या, बिग साईज.
युवक तीनशे
हा बाबा बा बघा मित्रांनो, जिटा कारली ना तशीच जिताडी बघा कसली.
ही बघा आगराची मजा. सगळी पामचट जिथं आली
बा या या एक दोन आहेत चांगलं.
तारी बघा
अरे दया
कसली जितारी सगळी.
मित्रांनो जिताडी बघा. सूर्या तांब आहे बघ एक, तू बारकी ही बघ.
तारी तरी किती होती तर सगळी जितारी सात आणि एक तांब आहे.
लय टायमान पहिली तांब भेटली. तांब कुठ्या त्यान टाक. हा अजून एक आपल्याला जिताडा भेटला. इथं उभा राहा, इथं उभा राहा. मस्त साईज आहे बघा जिताड्याची, घेऊन आलाय. आणि इथपर्यंत आपण मच्छी पकडत आलो, तुम्ही बघू शकता हो इतकी लाईन. आणि मित्रांनो आपल्या गावातली पण पब्लिक आले मच्छी नेवाला, बघू शकता तुम्ही. सूर्यकांत मडवी आणि इथे जयदीप मडवी, त्यांना विचारू आता.
हे काय काय मच्छी घेतलीस?
इंग्लिश मासे, जिताडा न सकला.
आणि sakla masa घेतलास. आणि मच्छी अगोदर नेलतीस यांची गवा नाही, ये वर्षी ने आणि व्हिडिओ बघ आणि माशाची टेस्ट सांग कमेंट मध्ये.
नाही. चालेल.
हा तर बघा मित्रांनो अशी. आणि अजून त्या साईडला बघा किती लोक आपली मच्छी पकडतात, भरपूर जण मच्छी पकडताना अजून रास मच्छी आहे बघा. तर मित्रांनो आपण आलोय आता जिथं मच्छी विकतात ना तिथं, तुम्हाला एकदा दाखवते बघा. त्या साईडला सगळी मच्छी पकडतात, तिकडे फुल पब्लिक आहे आणि या साईडला वजन काटा लावला आणि इथं पब्लिक फुल आहे. तर मित्रांनो आता इथं मच्छी कशी विकताना ते तुम्हाला दाखवते बघा. रोहन भाई, तर बघा मित्रांनो इथं कशी मच्छी विकतात. आपला यश आहे, यश आहे बघा इथे. मच्छी दाखवी इथे, एक मिनिट या इथे थांबा जरा दोन मिनिटं. ही बघा मित्रांनो मच्छी जिताडी. कोण घेते आता दाखवा आम्हाला, व्हिडिओ दाखवायचे आहे. कोण नाही तर पुढचे व्हिडिओ दाखवते.
नंतर जास्त झाले करा व्हिडिओ.
तर मित्रांनो ही बघा आगरातील आजचा मच्छी पकडण्याचा पहिला दिवस. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल वर करा आणि इंस्टाग्रामचा आयडी स्क्रीनवर येत असेल, इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये टाकली, तिथे जाऊन नक्की फॉलो करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवर लवकर येतील. तर चला मित्रांनो भेटू आता पुढच्या भागात, तिथपर्यंत बाय बाय.